राज्य सरकारच्या विविध धोरणांविरोधात केंद्रीय कामगार संघटना संयुक्त कृती समितीच्या वतीने देशव्यापी संप पुकारण्यात आला.
9 जुलै देशव्यापी सार्वत्रिक संप Central of Indian Trade Union व केंद्रीय कामगार संघटना संयुक्त कृती समितीच्या वतीनं केंद्र आणि राज्य सरकार, जनता आणि कामगार कर्मचारी विरोधात राबवत असलेल्या धोरणाविरुद्ध 9 जुलै रोजी बुधवारी देशव्यापी सार्वत्रिक संपाची हाक देण्यात आली होती. त्या अनुषंगानं बुधवार दिनांक 9 जुलै रोजी पूनम गेट इथं संघटित आणि असंघटित कामगार आणि राज्य सरकारी कर्मचाऱ्यांनी संप करून आंदोलन केलं. शासकीय कर्मचारी युनियनचे Ashok Indapure, Shantanu Gaikwad, comrade MH Shaikh यांच्या मार्गदर्शनाखाली हे आंदोलन करण्यात आलं. शासकीय कर्मचारी संघटनेचे अशोक इंदापुरे यांनी या आंदोलनाची अधिक माहिती दिली आहे.
संपूर्ण देशभरामध्ये कामगार आणि कर्मचारी संघटनांचा देशव्यापी बंदचं आंदोलन आहे. हे आंदोलन केवळ पगारासाठी नाही आहे, तर ह्या सरकारनं देशातील जनता आणि कामगाराच्या विरोधात जी काही धोरणं आणू पाहते त्याला विरोध करण्यासाठी आंदोलन आहे. प्रामुख्यानं या देशामध्ये ब्रिटिश सरकार असताना कामगारांच्या हक्कासाठी लढून मिळवलेले जे कायदे होते, संविधानाच्या माध्यमातून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी कामगारांचे जे संरक्षण दिले, हे संरक्षण या सरकारनं 44 कामगार कायद्यामध्ये बदल करून श्रमसंहितेच्या नावाखाली 4 नवीन कायदे आणून कामगारांना देशोधडीला लावण्याचा या सरकारचा डाव आहे.
यावेळी संघटित कामगार व सेंट्रल ऑफ इंडियन ट्रेड युनियनचे कर्मचारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते.